Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
यंदाच्या वर्षी मान्सूनच्या पावसामुळे शेतकऱ्यांची बिकट अवस्था झालेली असतानाच आता महाराष्ट्रावर अवकाळी पावसाचं सावट असल्याचं सुद्धा हवामान खात्याने म्हटलेलं आहे. मागच्या काही दिवसांमध्ये मुसळधार पाऊस पडला, त्यानंतर पाऊस ब्रेकवर गेला, मान्सूनच्या परतीचा पावसाचा प्रवास सुरू झाला, मान्सूनचा पाऊस संपला आणि त्यानंतर गेल्या काही दिवसांमध्ये म्हणजे साधारण मागच्या आठवड्यामध्ये अक्षरशः उन्हाचे चटके अनेक ठिकाणी लागत होते. त्यामुळे ही ऑक्टोबर हीट आहे की काय अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित केले जात होते. मात्र उन्हाचे चटके लागत असतानाच आता पुन्हा महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये तुफान स्वरूपाचा पाऊस बरसतोय. शेतकऱ्यांचं नुकसान करणारं, नागरिकांचं नुकसान करणारं असं हे अवकाळी पाऊस आहे आणि ह्या पावसाचं सावट पुढचे आणखी काही दिवस असणार असल्याचं सुद्धा हवामान खात्याने म्हटलेलं आहे. हे सगळं नक्की का होत आहे, वातावरणात नेमके इतके बदल का झालेले आहेत आणि वादळी पावसाची स्थिती बघता कुठे कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weather report. तर इकडे माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरात जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, लो प्रेशर क्रिएट झालेलं आहे, त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्राच्या दिशेने मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसत आहेत. महाराष्ट्रावर त्यामुळे पावसाचं सावट असल्याचं दिसतंय. वादळी वारे या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे तयार झालेले दिसत आहेत. तर इकडे सुद्धा आपण बघू शकतो की अरबी समुद्रात सुद्धा मोठ्या प्रमाणात जे आहे ते क्लाउड्स दाटलेले आहेत. मोठ्या प्रमाणात जे आहे ते कमी दाबाचं क्षेत्र पुढे सरकताना दिसतंय. पश्चिम महाराष्ट्राला धडकण्याची या कमी दाबाच्या क्षेत्राची शक्यता वर्तवली जाते आणि त्यानुसार पुढचे काही दिवस हवामान खात्याने पावसाचा अलर्ट अनेक ठिकाणी दिलेला आहे. या संदर्भात आणखी सविस्तर हवामान खात्याने एक माहिती दिलेली आहे, ट्विट केलेलं आहे, ज्यामध्ये सांगितलेलं आहे आग्नेय बंगालच्या उपसागरावरील कमी दाबाचा पट्टा जवळजवळ पश्चिमेकडे सरकलाय, एका कमी दाबाच्या पट्ट्यात केंद्रित झालाय आणि आज म्हणजे 25 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 5:30 वाजता भारतीय प्रमाणवेळेनुसार त्याच प्रदेशावर अक्षांश 10.8 उत्तर आणि रेखांश 89.0 पूर्व पोर्ट ब्लेअर म्हणजे अंदमान आणि निकोबार बेटांपासून सुमारे 420 किलोमीटर पश्चिम नैऋत्येस, विशाखापट्टणमपासून 990 किलोमीटर आग्नेयेस, चेन्नईपासून 990 किलोमीटर पूर्व नैऋत्येस, काकीनाडा म्हणजे आंध्र प्रदेशपासून 1000 किलोमीटर आग्नेयेस आणि गोपाळपूर म्हणजे ओडिसापासून 1040 किलोमीटर आग्नेयेस केंद्रित झालाय. ते जवळजवळ पश्चिम वायव्येकडे सरकण्याची शक्यता आहे आणि 26 तारखेपर्यंत याचं खोल कमी दाबाच्या पट्ट्यात रूपांतरण होईल आणि ते तीव्र होईल. 27 तारखेपर्यंत नैऋत्य आणि लगतच्या पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरावर चक्रीवादळात त्याचं रूपांतरित होईल.
त्यानंतर पुढच्या 48 तासात ते वायव्येकडे म्हणजे आंध्र प्रदेश किनाऱ्याकडे सरकण्याची शक्यता आहे असं सुद्धा हवामान खात्याने म्हटलेलं आहे. इंडियन मेटिओरोलॉजिकल डिपार्टमेंटचं हे ट्विट आहे. म्हणजे एकंदरीत 26 आणि 27 तारखेला पावसाचा जो धोका आहे तो अधिक असणार आहे असं सुद्धा हवामान खात्याने ट्विट करत म्हटलेलं आहे. या संदर्भात हवामान तज्ज्ञ के.एस. होसाळीकर यांनी सुद्धा एक ट्विट केलेलं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. होसाळीकरांनी म्हटलंय, पूर्व मध्य अरबी समुद्रावरचा डिप्रेशनचा पट्टा पणजीपासून सुमारे 380 किलोमीटर, मुंबईपासून 400 किलोमीटर नैऋत्येस आहे. पुढच्या 24 तासात तो पूर्व मध्य अरबी समुद्रात जवळजवळ वायव्येस सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही ठिकाणी हलका मध्यम तर काही ठिकाणी तुरळक पाऊस असण्याची शक्यता असणार आहे असं सुद्धा हवामान तज्ज्ञ के.एस. होसाळीकर यांनी हे ट्विट करत म्हटलेलं आहे. म्हणजे एकंदरीत पावसाची ही जी स्थिती आहे ती कशामुळे आहे, नक्की कशामुळे वातावरणात इतके बदल होत आहेत, अवकाळी पाऊस का कोसळतोय याची कारणं हवामान खात्याने आणि हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी या ट्विटच्या माध्यमातून दिलेली आहे. आता ह्या सगळ्याचा अंदाज घेत हवामान खात्याने कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे ते सुद्धा आपण पुढच्या ग्राफिक्सच्या माध्यमातून, पुढच्या स्लाइडच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर आता माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की आज हवामान खात्याकडून अनेक ठिकाणी अलर्ट वर्तवण्यात आलेला आहे. अनेक ठिकाणी आज पावसाची शक्यता IMD कडून वर्तवण्यात आलेली आहे, जारी करण्यात आलेली आहे. आपण इथे बघू शकतो की जळगाव, बुलढाणा, वाशिम, याचबरोबर यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया विदर्भातले हे जे जिल्हे आहेत हे जिल्हे जर सोडले आणि उत्तर महाराष्ट्रातलं खानदेशातलं जळगाव जर सोडलं तर उर्वरित महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यात आज पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. येलो अलर्ट या सगळ्या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. वादळी स्वरूपाचे वारे जे आहेत ते महाराष्ट्रभर वाहण्याची शक्यता सुद्धा हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले असू शकतात आणि तुरळक स्वरूपाचा पाऊस सुद्धा बरसण्याची शक्यता हवामान खात्याकडून या जिल्ह्यांमध्ये वर्तवलेली आहे. यामध्ये मध्य महाराष्ट्रातले जिल्हे असतील, उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ, मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीच्या सगळ्या जिल्ह्यांचा या येलो अलर्टमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. हे सगळे जिल्हे येलो अलर्टवर आज वर्तवलेले आहे. त्यानुसार तुमच्या भागात आत्ता पाऊस पडतोय का किंवा पाऊस ओसरल्याचं दिसतंय का किंवा उन्हाचे चटके लागताय का, नक्की काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्याची नक्की पावसाची काय स्थिती असणार आहे 26 ऑक्टोबरची ते सुद्धा आपण पुढच्या या मॅपच्या माध्यमातून बघू शकतो. तर इथे माझ्या पाठीमागे आपण बघू शकतो की महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये उद्या म्हणजे 26 ऑक्टोबरला सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आपण बघू शकतो विदर्भातले जे जिल्हे आहेत गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा हे जिल्हे, याचबरोबर त्याला लागून असलेले जे पुढचे बुलढाणा असेल, हिंगोली असेल, नांदेड असेल, तसेच कोल्हापूर आणि कोल्हापुराचा घाटाचा परिसर हा जो पट्टा जर सोडला विदर्भातला आणि कोल्हापूर जिल्हा आणि त्याच्या घाटाच्या परिसराचा, तर उर्वरित सगळ्या महाराष्ट्रात पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. येलो अलर्ट सगळ्या जिल्ह्यांना हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. 27 ऑक्टोबरची नेमकी काय स्थिती असणार आहे तर 27 ऑक्टोबरलाही महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. जळगाव, बुलढाणा, संभाजीनगर, बीड, जालना, परभणी, हिंगोली, अमरावती, यवतमाळ, वर्धा, अकोला, त्याचबरोबर भंडारा आणि सांगली हे जिल्हे जर सोडले तर उर्वरित जे सगळ्या महाराष्ट्रातले जिल्हे आहेत त्यामध्ये मध्य महाराष्ट्रातले काही जिल्हे असतील, कोकण किनारपट्टीचे काही जिल्हे, याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातले काही जिल्हे आणि विदर्भाच्या काही जिल्ह्यांना सुद्धा हवामान खात्याकडून पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे 28 ऑक्टोबरची नेमकी काय स्थिती असेल तर इथे आपण बघू शकतो की 28 ऑक्टोबरला महाराष्ट्रातल्या बऱ्यापैकी जिल्ह्यांमधून पाऊस ओसरल्याचं बघायला मिळतंय. पण विदर्भातले जे जिल्हे आहेत गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, नागपूर हे जे जिल्हे आहेत, याचबरोबर इकडे दक्षिण महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमध्ये मात्र पाऊस पडण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याने म्हटलेलं आहे. इतर ठिकाणी ढग दाटलेले असू शकतात, विजांचा कडकडाट असू शकतो, वादळी वारे सुद्धा वाहण्याची शक्यता आहे. मात्र पाऊस पडण्याची शक्यता इतर जिल्ह्यांमध्ये मात्र हवामान खात्याने वर्तवलेली नाहीये. त्याच्या पुढच्या दिवशी म्हणजे इथून पुढच्या पाचव्या दिवशी म्हणजेच 29 ऑक्टोबरची नेमकी काय स्थिती असेल ते सुद्धा इथे माझ्या पाठीमागच्या या ग्राफिकमध्ये आपण बघू शकतो. 29 ऑक्टोबरलाही पावसाचा जो जोर आहे तो विदर्भात कायम असणार आहे. याचबरोबर दक्षिण महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत त्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि त्याला लागून असलेला पश्चिम महाराष्ट्रातला जो कोल्हापूर जिल्हा आहे या जिल्ह्यात आणि विदर्भातल्या या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मगाशी जो ट्विट मी वाचून दाखवला त्यामध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं होतं की पुढच्या काही दिवसांमध्ये बंगालच्या उपसागरात जे चक्रीवादळ तयार झालेलं आहे, लो प्रेशर क्रिएट झालेलं आहे, ते कुठेतरी महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहे आणि जेव्हा बंगालच्या उपसागरात हे कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असतो तेव्हा विदर्भावर त्याचा मोठ्या प्रमाणात परिणाम होत असतो. त्यानुसार आता आपण बघू शकतो की इथून पुढच्या पाचव्या दिवशी सुद्धा महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या या सगळ्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. आता अशा पद्धतीने इथून पुढचे 5 दिवस नक्की वातावरण कसं असणार आहे, तुमच्या जिल्ह्यात नेमकी काय स्थिती असणार आहे, कुठे कुठे कोणता अलर्ट दिलेला आहे, हे सगळं मी तुम्हाला सविस्तर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील, कृषी संदर्भात तुमचे प्रश्न असतील, वातावरणासंदर्भात तुम्हाला आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि Mumbai Tak ला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.